ते अशी आहे की जे चांगले अधिकारी आहेत त्यांनी सगळ्यांनी बदल्याचे अर्ज टाकलेले आहेत आणि नवीन तिकडे यायलाच तयार नाही. मी आपलं फलटणचं सांगतोय तुम्हाला. आणि त्यांच्या एक लक्षात येत नाही आहे की मी जेव्हा राज्यमंत्री झालो तेव्हा पवारसाहेबांनी आमची सगळ्यांची बैठक घेतली, त्यात आर आर पाटील होते, आम्ही सगळेच होतो, अजितदादा होते. ते म्हणाले की तुम्हाला जर मुंबई पातळीवर आणि प्रशासकीय पातळीवर जर यश मिळायचं असेल तर प्रशासन हे तुमच्याबरोबर ठेवा, त्यांच्याबरोबर संबंध चांगले ठेवा. आणि त्या प्रकारचे संस्कार आमच्यावर झाल्यामुळे आम्ही कधी असल्या गोष्टीच केलेल्या नाहीत. मायापुरतं बोलायचं झालं तर मी एखाद्या प्रश्नावर त्या प्रशासकीय अधिकाऱ्याला अंगाशी काही येणार नाही असाच वे आउट काढून देतो. त्यामुळे ते मला नाहीच म्हणत नव्हते. तुम्ही असं असं केलं तर तुमच्यावर काही होत नाही म्हणलं की संपलं. अगदीच बाबा तुला भीती वाटत असली आदेशार्थ सादर कर, मी मंत्री आहे, मी करतो, काय करायचं रिस्क माझं मी घेईन. आता त्यांना हे कळायला वेळ आहे अजून, चार महिन्यातच ते एवढे तयार झालेत नको त्याच्यात, तेव्हा पुढं काय होणार आहे याची मला काळजी लागलेली आहे. त्यात उत्तर गोरेगाव आलं, फलटण आलं, त्यांचे गुरु जे आहेत त्यांचे हे संस्कार आहेत, त्यामुळे नाही का माझी काही त्यांच्याकडनं फारशी अपेक्षा नाही. जे काय बोलायचं ते त्यांना बोलून द्या, त्यांना माझ्या शुभेच्छा. आलेली संधी सोडू नका, जेवढं चांगलं करता येईल तेवढं करा, वाईट करायचा प्रयत्न करू नका, एवढीच माझी त्यांना सांगणं आहे.
साखरवाडीतला काही अ, दोन दिवसापूर्वी विषय झाला की कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली, ते पुतळ्यासंदर्भातला विषय मोठ्या प्रमाणात चौदा तारखेला बाबासाहेब आंबेडकर जयंती.
हे बघा हे बघा विषय असा आहे साहेब, नाही काकडे साहेब.